शंभर दिवस होत आहेत, मात्र कृष्णा आंधळे आजही तपास यंत्रणेला मिळत नाही. नेमकं काय झालं कृष्णा आंधळेचं?
दुसरीकडे सतीश भोसलेला मात्र तातडीने अटक केली, त्याला विमानानं इथं आणलं गेलं, परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मात्र शोध होत.
नाही नाही काय नाही, अजूनही मलाही स्वतः प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कसं काय अटक नाही. कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं.
सतीश भोसलेच्या घरावर अनधिकृत जे होतं ते पाडण्यात आलं,
सतीश भोसले यांचं घर सुद्धा पाडण्यात आलं अण्णा, एवढं लवकर.
नाही, त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत.
तातडीने कारवाई करणे
आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणतायत की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न
त्याचा
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
विचारू. जरा अति जास्त घाई केली असेल, नाही शासनानं नाही,
वन विभाग
वन विभागाने.
तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग.
पैसे मागा, काय नेमकं खरं सत्य काय?
नाही नाही नाही, ते पाठीमागे त्याच्यावरती ती टीका झालती, तो विषय मागे संपलेला आहे. परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे, त्यांची आणि कोणाची तरी वादावादी झाली, त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी ओढलं, माझा काही संबंध नसताना. तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटर पॅडसुद्धा माझं नाही.